आम्ही भिंगुणाला भिंगुणाला कडका घालेला आलेलो आहेत आम्ही मळ्यात. ती पाहू शकतात भिंगून केवढेला झालेला आहेत. त्याला चवळीच्या शेंगा आहेत त्याच्यामध्ये, ती पाहू शकतात. मी दोन एक दाणे खाऊन दाखवील तुम्हाला, आमचा मुन्ना बी खाऊन दाखवील. मुन्ना पण खाऊन दाखवू राहिलाय. दाणा एवढा एवढाचा राहतो, अतिशय सु खूप सुंदर लागत लागतो. तुम्ही पाहू शकतात. आता आम्ही आमचा आम्ही एक डॉगी पाळलेला आहे. पाच हजारला पाच हजारला आम्ही एक डॉगी आणलेला आहे. त्याचं नाव त्याचं नाव रॉकी आहे. तुम्ही पाहू शकतात रॉकी. तुम्ही पाहू शकतात एकदम कोल्हा आहे तो रॉकी. तो असा तो त्याला चाटल्याशिवाय राहत नाही. तुम्ही पाहू शकतात रॉकी. तर बघा त्याला आवाज दिला दिला तो येतोय. चले रॉकी,
रॉकी यो
रॉकी आमच्या मागं येतो.
यो रॉकी
रॉकी रॉकी रॉकी जा घरी जा. तर बघा रॉकी गेलेला आहे घरी, तो थांबलेला आहे. जा रॉकी, रॉकी जा. रॉकी गेलेला आहे घरी.
हे तुटणार नाही ना?
पाहू शकतात त्याच्या मागं जाऊ आपण पण थोड्या वेळातच. चल मुन्ना चल, आपल्याला घरी जायचंय.
हा थांबा थांबा.
मुन्ना म्हणतोय थांबा थांबा, त्याला झोका खेळायचा आहे. त्याला उद्या आम्ही डबल नवा झोका बांधणार आहेत. तुम्ही पाहू शकतात आता आम्ही घरी चाललेलो आहेत. आम्ही दोघंच आलेलो आहेत. आता आम्ही आमच्या पुढं रॉकी चाललेला आहेत. रॉकीच्या मागून आम्ही चाललेलो आहेत. रॉकी यो, रॉकी रॉकी.
रॉकी
आम्ही रॉकी आवाज देतो पण रॉकी काय थांबना.
रॉकी रॉकी घरी चालला.
रॉकी यो, रॉकी घरी चाललेला आहे. मुन्ना सांगतो काय, बोल मुन्ना,
काय सांगू?
सांग तुला जे बोलता येईल ते. तू पाहू शकतात खाल्ल्या प्लॉटात आलेलो आहेत आम्ही भिंगुणाच्या. आम्हाला आंघोळीला पाणी न्यायसाठी आम्ही थिपाडांपाशी चाललेलो आहेत. हा मुन्ना आहे. मुन्ना चल चले. चॅनेल आवडलं असेल तर लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट करा.